नंदुरबार शहादा सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत गेल्या 2 ते 3 वर्षापासून काम पूर्ण करून देखील अंतिम देयक अदा न झाल्यानं आज शहादा इथं ठेकेदारांनी आंदोलन करत अधिकारी अभियंता यांना निवेदन दिलंय. सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत रस्ते, पूल, गटारी, इमारती असे विविध काम ठेकेदारांकडून पूर्ण झालं असून गेल्या 2 वर्षापासून ठेकेदार हे आपल्या बिलासाठी विभागामार्फत शासनाकडे पाठपुरावा करत आहेत. अनेक ठेकेदारांनी बँकांकडून कर्ज काढून शासकीय काम पूर्ण केलं असताना देखील त्याचे बिलच मिळत नसल्यानं आज अखेर आंदोलकांनी आंदोलनाचं हत्यार उपसलंय. येत्या काळात या मागण्यांचा विचार न झाल्यास उपोषणाचा इशारा देखील आंदोलक ठेकेदारांकडून देण्यात आलाय. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.
माननीय कार्यकारी अभियंता साहेब यांना आज 27/2/2025 रोजी सर्व ठेकेदार बंधू, अध्यक्ष, सचिव, उपाध्यक्ष, सर्व कॉन्ट्रॅक्टर युनियन असोसिएशन आज शहादा सार्वजनिक बांधकाम कार्यालय विभागात कार्यकारी अभियंत्यांना निवेदन सादर केले आहे. सदर कामांचे विविध रस्ते, पूल, गटर हे कामांचे आमचे अंतिम देयक सर्व बाकी आहे. 2-3 वर्षापासून आम्ही वारंवार विनंती करून सुद्धा आम्हाला बिल भेटत नाही आहे. तरी आज आमच्यावर उपासमार करण्याची वेळ आली आहे. आज आम्ही व्याजाने बँकेतून हप्ते भरून, पैसे कर्ज काढून काम पूर्ण केले आहे. तरी शासनाला आमची कळकळीची विनंती आहे की आम्हाला येत्या 15 दिवसामध्ये आमचे काही ठेकेदार बंधूंचे काही बिलं बाकी असतील तरी आम्हाला त्वरित बिलं मिळण्यास नम्र विनंती करत आहे. अगर आमच्या विनंतीचा मान न राखल्यास आम्ही सर्व उपोषणाला, आमरण उपोषण करण्यास आम्ही सर्व ठेकेदार बंधू तयार आहेत. तरी शासनाने आमचे जास्त कठोरपणा बघू नये, तरी आम्हाला आमच्या राहिलेले देयक मिळण्यास नम्र विनंती करत आहे.
आज आम्ही सर्व शहादा तालुक्यातील ठेकेदार इथं सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा अभियंता साहेबांना निवेदन दिलेले आहे. मागील 2 ते 3 वर्षापासून आमचे बिलं कामं करून प्रलंबित आहेत. तरी आम्ही साहेबांना 15 ते 20 दिवसाची मुदत दिलेली आहे की आम्हाला प्रलंबित बिलांची पेमेंट मिळावे. न मिळाल्यास आम्ही 15 दिवसात कामं बंद करून उपोषणास बसू, हा इशारा दिलेला आहे. शासनाने सकारात्मक भूमिका न घेतल्यास द्यावी, ही नम्र विनंती.